राजकारणात जरी आम्ही पाळत नसलो तरी काही अनेक गोष्टीमध्ये आपण पथ्य पाळतो. आपली कधीच मॅच फिक्सिंग नसते. लोक काही समजो, सरकारवर आरोप करत असताना, फैरी झाडत असताना सुद्धा वैयक्तिक पातळीवर कुठली टीका येऊ द्यायची नाही, हे गोपीनाथरावजी मुंडे यांच्याकडनं आपण सर्वांनी शिकलं पाहिजे. भुजबळांनी जेव्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केला तेव्हा शिवसेनेचं संख्याबळ घटलं, भारतीय जनता पार्टीच्या आमदारांचं संख्याबळ वाढलं, एक दोन कमी पडत होते. ती व्यवस्था मित्र म्हणून आम्ही केली हे त्याला माहिती आहे. ज्याला भगवान गडाचा आशीर्वाद आहे तोच गडकरी. 2003 मध्ये मराठवाडा भूषण म्हणून आपण माझा काही वेळा सन्मान केला आणि आज खरा ज्याला सत्कार मूर्ती म्हणून त्याचा आपण या ठिकाणी सर्वांनी उल्लेख केलेला आहे ते आमचे मित्र गोपीनाथरावजी मुंडे यांना मराठवाडा भूषण म्हणून आपण त्यांना माझ्या हस्ते सन्मान दिलेला आहे. खरं म्हणजे हा सत्कार मुख्यमंत्र्यांच्या हस्ते व्हायचा होता, परंतु काही अपरिहार्य कारणामुळं ते या कार्यक्रमामध्ये ऐनवेळी उपस्थित राहू शकले नाहीत. आणि म्हणून तो माझ्या हस्ते सत्कार झाला आणि म्हणून गोपीनाथरावला दुधात साखर पडल्याचा आनंद झाला. अन्यथा काय झालं असतं हा प्रश्न माझ्यासमोर आहेच. योग्य वेळी जेव्हा सत्कार होतात ना तेव्हा त्याचं काहीतरी एक आगळं वेगळं महत्व असतं. या वर्षी तुमची निवड होणं, कारण हा पुरस्कार जर मागच्या वर्षी दिला असता तर एवढा आनंद झाला नसता, परंतु आपण आता लोकसभेचे खासदार म्हणून निवडून गेलात आणि सर्वाधिक मतं घेऊन निवडून गेलात महाराष्ट्रात. अनेकांचे अधिक मतं घेण्याचे आतापर्यंतचे सर्व उच्चांक तुम्ही मोडले, याचा माझ्यापेक्षा विनायकराव मेटेंना अधिक आनंद झाला.
आणि म्हणून मराठवाडा भूषण म्हणून कुणाला पुरस्कार यावर्षी द्यावा याचा क्षणभर सुद्धा कुणाला विचार करावा लागला नाही की अतिशय योग्य व्यक्ती या वर्षीच्या पुरस्काराच्या साठी जर कोण असेल तर ती गोपीनाथराव मुंडे. आणि आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण दिल्लीला चाललेले आहात, तर याचा आनंद विनायकराव मेटेला तर होणारच, कारण ते बीड जिल्ह्याचे आहेत. आणि म्हणून आपली निवड या पुरस्कारासाठी झाली. केवळ खासदार झालात म्हणून नव्हे, तो तर एक त्यातला मुख्य भाग आपण समजून घेऊया, परंतु याही पेक्षा की बीड जिल्ह्याच्या एका ग्रामीण भागातनं कसलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना सातत्यानं संघर्ष करत आपल्या कर्तबगारीने जेव्हा माणसं मोठी होतात, राजकीय विचार कुठलेही असो, मराठवाडा ही संतांची भूमी आहे आणि संतांचे संस्कार मराठवाड्यातल्या मातीतनं तुम्हा आम्हा सर्वांना दिलेले आहेत, तुम्हा आम्हा सर्वांना घडवलेलं आहे. आणि म्हणून आपण एका ग्रामीण भागातनं कसलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना जनसंघ आणि त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीचा विचार स्वीकारून त्याच्यातलं सातत्य कायम ठेवत राजकीय चढ उताराची फारशी तमा न बाळगता पक्षाची निष्ठा कायम ठेवत आपण एक एक टप्पे पार करत या पदापर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात. खरं म्हणजे कारण मी आणि तुम्ही सख्खे शेजारी आहोत आपण आणि सख्खे मित्र पण आहोत, त्यामुळे काही पथ्यही तुम्ही आम्ही पाळतो. राजकारणात जरी आम्ही पाळत नसलो तरी काही अनेक गोष्टीमध्ये आपण पथ्य पाळतो. आपली कधीच मॅच फिक्सिंग नसते, लोक काही समजो, आपलं काम स्पष्ट असतं. जे जबाबदारी दिली पक्षाने तुमच्यावरती तुम्ही पार पाडत असता. आम्हाला आनंद वाटतो की तुम्हाला विरोधी पक्ष नेता म्हणून पाहताना, कारण मला आठवत आहे, तो प्रसंग मला आठवत आहे. सुधाकररावजी नाईक हे राज्याचे मुख्यमंत्री यांनी नागपूरचं अधिवेशन आणि मी पार्लमेंटरी अफेअर्स मिनिस्टर त्या काळातला. मनोहर जोशी ज्यावेळा विरोधी पक्ष नेते होते, म्हणजे मनोहर जोशी आणि गोपीनाथराव मुंड्यांचं प्रेम त्या दिवसापासूनच आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला माहिती नाही. आणि भुजबळांनी जेव्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केला तेव्हा शिवसेनेचं संख्याबळ घटलं, भारतीय जनता पार्टीच्या आमदाराचं संख्याबळ वाढलं, एक दोन कमी पडत होते, ती व्यवस्था मित्र म्हणून आम्ही केली हे त्यांना माहिती आहे. आणि मधुकररावजी चौधरी हे विधानसभेचे अध्यक्ष होते. सभागृहामध्ये गोंधळ सुरू झाला, त्याने तिथनं यांच्या नावाची विरोधी पक्ष नेता म्हणून घोषणा केली आणि मी स्वतः क्रॉस केला, त्यांना हाताला धरलं आणि मनोहर जोशीच्या जागेवर उभं केलं. मनोहर जोशी त्यावेळा वेलमध्ये उभे होते, काहीतरी स्पीकरच्या वर वाद घालत होते. त्यांनी फक्त वळून बघितलं की मुंडे त्यांच्या जागेवर उभे आहेत आणि मग त्यांनी सभात्याग केला. आणि त्यानंतर त्यांचं विरोधी पक्ष नेते म्हणून जे काम सभागृहाने जे पाहिलं की खिलाडू वृत्ती कशी असावी, सरकारवर आरोप करत असताना, फैरी झाडत असताना सुद्धा वैयक्तिक पातळीवर कुठली टीका येऊ द्यायची नाही, हे गोपीनाथरावजी मुंडेंच्याकडनं आपण सर्वांनी शिकलं पाहिजे. लोकसभेला जात असताना त्यांनी कुठून कुणाचं भविष्य बघितलं मला माहिती नाही, तुम्ही कुणाला हात दाखवला मला माहिती नाही, परंतु भविष्यकाळ बदला एवढाच मित्रत्वाचा सल्ला तुम्हाला मी देतो. भलत्या वेळी भलतं भविष्य सांगितलं तुम्हाला. आपल्याकडे म्हणत आहे, आगीतून निघाला आणि फुफाट्यात पडला. काय माहिती तुम्हाला की दिल्लीला जाऊन सुद्धा ते दिवस बघायला मिळतील आपल्याला. परंतु मला खरं म्हणजे त्यांच्या मागे सर्वसामान्यांची एक जबरदस्त ताकद आहे.
राजकारणामध्ये एका विशिष्ट हिंदुत्वाचा जरी विचार स्वीकारून त्या पक्षाची भूमिका जरी स्वीकारली असली तरी त्यांच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये आणि जो काही मित्रपरिवार त्यांनी जो एकत्रित केलेला आहे आणि समाजाचे प्रश्न घेऊन लढण्याची त्यांच्यामध्ये जी धमक आहे, जी ताकद आहे, आणि त्याला मास बेस लीडर म्हणतात. भारतीय जनता पार्टीमध्ये खरं म्हणजे भगवान गडाचा आशीर्वाद त्यांच्या मागे आहे की ज्याला भगवान गडाचा आशीर्वाद आहे तोच गडकरी. आणि त्यामुळे सर्वसामान्य माणसाला पक्षामध्ये कार्यकर्त्यांना आधार जर कोणाचा वाटत असेल तर तो गोपीनाथराव मुंडे तुमचा. भारतीय जनता पार्टीमध्ये जरी हिंदुत्वाचा विचार मांडत जरी असली तरी शेवटी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करण्याचा प्रयत्न ते सतत करत आलेले आहेत. आमचे आमदार पाशा पटेल इथं बसलेले आहेत, ते पण शेतकरी संघटनेचे कट्टर. आणि प्रवीण बर्दापूरकरजी तुमच्या विचाराचे अतिशय जवळ समाजवादी विचार, परंतु त्यांना सुद्धा या मार्गाला वळवण्याचं काम जर कुणी केलं असेल म्हणून तो चेहरा, ज्या चेहऱ्याची आपण सतत चर्चा करतोय की हा चेहरा सुद्धा सेक्युलर कसा निर्माण करता येईल हा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. म्हणजे हे एक व्यापक दृष्टी ही मला तुमच्यामध्ये नेहमीच बघायला मिळाली. दृष्टिकोन हा नेहमी व्यापक असावा. असं वाटता कामा नये की एका ठराविक वर्गाचं हा नेतृत्व करतोय असं वाटू नये. म्हणून तुम्ही आल्यापासून पाशा पटेल, लोकांना असं वाटतं की भारतीय जनता पार्टी ही केवळ हिंदुत्वाचा किंवा विशिष्ट वर्गाचा विचार करणारी नाहीये, ती हळूहळू ती व्यापक होत चाललेली आहे. मला वाटतं तुमचा हा विचार आणि या विचाराचा प्रभाव हा दिल्लीमध्ये अधिक तुम्ही पाडला पाहिजे. सध्या जे काही चाललंय तिथं ते काही तेवढं समाधानकारक नाहीये आणि म्हणून तुमच्या मनामध्ये सारखा परत यायचा जो विचार चाललाय तो काही बरोबर नाही.